पाचोरा येथे कुणाल कामरा पुतळा जाळत शिंदे गटाच्या तर्फे जाहीर निषेध. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे राज्याच्या विकासासाठी आणि जनतेसाठी अविरतपणे काम करत आहेत. एका जबाबदार नेत्याविषयी कुणाल कामरा यांनी जाहीरपणे विनोदाच्या नावावर अश्लील भाषेत गाणं प्रसारित करणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे नाही. हा शिवसैनिकांचा अपमान आहे. लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मर्यादा ओलांडून बेताल वक्तव्य केल्यास शिवसैनिक कदापि खपवून घेणार नाहीत. तसेच कुणाल कामरा यास लवकरात लवकर कायदेशीर कार्यवाही करून कठोर शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी करून आज पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कुणाल कामरा यांचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेना सेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पसरवणारं आणि एक कलंकित असं उद्गार महाराष्ट्राविरोधी कुणाल कामरा या गायकाने एक विचित्र पद्धतीचं गाणं तयार करून भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, या देशाचे न्यायव्यवस्थेचे प्रमुख न्यायमूर्ती साहेब असतील व महाराष्ट्राचे सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माजी उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या विरुद्ध एक विचित्र अशा पद्धतीचं गाणं तयार करून गरळ ओतली. अशा ह्या विघ्न संतोषी माणसाला आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यांच्यावर गुन्हा दाखल करणारच आहोत. परंतु सरकारने सुद्धा अशा लोकांना कायदेशीररित्या कडक असं शासन करून सर्व शिवसैनिकांच्या शांततेचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी आम्ही आज आज त्याचा पुतळा जाळण्यात आला. पाचोरा शहर शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख सुमितदादा सावंत यांच्या नेतृत्वात आज आम्ही हे सर्व काही आंदोलन इथे पुकारलेलं आहे. आम्ही कुणाल कामरा यांचा जाहीर निषेध करतो. शिवसेनेतर्फे त्यांचा जाहीर निषेध असून त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी शासनाकडे अपेक्षा व्यक्त करतो.
Dnyaneshwar Sawale, M G news, Pachora.
Confidently इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.